आज की जय.
मी माग म्हणते ना.
सोन्याची पालखी चांदीचे घुंगर त्याला ग,
दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याचं गुंगल चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग,
दत्ताची पालखी आली पाहू
पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
पांचाळेश्वरला जाईन म्हणले इडा अवसर वाहीन म्हणले.
पांचाळेश्वरला जाईन म्हणले विडा अवसर वाहीन म्हणले.
पांचाळेश्वरला जाईन म्हणले विडा अवसर वाहीन म्हणले.
पांचाळेश्वरला जाईन म्हणले विडा अवसर पाहीन म्हणले.
इडा अवसर वाहीन म्हणले.
विडा अवसर वाहीन म्हणले.
विडा अवसर वाहीन म्हणले.
विडा अवसर वाहीन म्हणले.
सोन्याची पालखी चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
पालखी
चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी
आली पाहू चला ग.
जाळीच्या देवाला जाईन म्हणले विडा अवसर वाहीन म्हणले.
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 सोन्याची पालखी चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
रुद्रपूरला जाईन म्हणले विडा अवसर वाहीन म्हणले.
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 सोन्याची पालखी चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचे घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
माहूर
माहूर गडला
जाईन म्हणले, इडा अवसर वाहीन म्हणले. म्हणला त्यानंतर आताच म्हणत.
विडा अवसर वाहीन म्हणले.
माहूर गडला जाईन म्हणले, विडा अवसर वाहीन म्हणले.
माहूर गडला जाईन म्हणले, विडा अवसर वाहीन म्हणले.
चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी चांदीचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
सोन्याची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
जाळीच्या देवाला जाईन म्हणले, विडा अवसर वाहीन म्हणले.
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 सोन्याची पालखी विडा अवसर वाहीन म्हणले.
विडा अवसर वाहीन म्हणले.
विडा अवसर वाहीन म्हणले.
विडा अवसर वाहीन म्हणले.
चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग.
चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, दत्ताची पालखी आली पाहू चला ग. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.